अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघा, उद्या 6 एप्रिल 2025, वार रविवार. उद्या रविवारच्या दिवशी आलेली आहे ramnavmi. बघा, आपल्या हिंदू संस्कृतीमधील, आपल्या हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र आणि सर्वात मोठा दिवस ramnavmi. हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो, जो आपल्या संपूर्ण देशभर मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. श्री प्रभू राम हे भगवान श्रीहरी विष्णूंचेच एक अवतार मानले जातात. त्यामुळे या दिवशी असंख्य ठिकाणी, असंख्य भागांमध्ये मोठमोठे उत्सव साजरे केले जातात. रामनवमीचा दिवस हा उपाय करण्यासाठी, रामनवमीचा दिवस हा आपल्या आयुष्यात आणि आपल्या घरात सुख आणण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी बऱ्याच ठिकाणी व्रत केले जातात, बऱ्याच ठिकाणी उपाय केले जातात, बऱ्याच ठिकाणी पूजा केल्या जातात, तर बऱ्याच ठिकाणी या दिवशी मोठे उत्सव साजरे केले जातात. आता आपल्याला जरी या दिवशी खूप काही करणं शक्य झालं नाही किंवा इच्छा असूनही खूप काही जमलं नाही तरीही चालेल, पण उद्याच्या दिवशी न चुकता आठवणीने तुम्हाला कुठल्याही गोमातेलाही एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही एक वस्तू उद्या रामनवमीच्या दिवशी तुम्ही गोमातेला खाऊ घातली तर तुमची 100 पापांतून मुक्तता होईल, कामातील अडथळे दूर होतील, संकटे निघून जातील. खूप गरिबी असेल, खूप दरिद्रता असेल, पैशांच्या अडचणी असतील तर त्या अडचणी दूर होतील, गरिबी संपून जाईल, दरिद्रता संपून जाईल आणि तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी प्राप्त होईल. बघा, रामनवमीचा दिवस हा श्री प्रभू रामांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. हा दिवस संपूर्ण भारतामध्ये, संपूर्ण देशामध्ये एक सर्वात शुभ दिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी बऱ्याच ठिकाणी पवित्र गोष्टींची सुरुवात केली जाते. घराचं बांधकाम असेल, मंदिराचं बांधकाम असेल, एखाद्या मंदिराची म्हणजे मंदिराचं ओपनिंग असेल किंवा एखादी मूर्ती कोणी आणली असेल, मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना असेल, तर ह्या सगळ्या पवित्र आणि शुभ गोष्टी ज्या आहेत ना, त्या रामनवमीच्या दिवशी केल्या जातात. त्यामुळे या दिवशी सगळ्यात पहिलं महत्त्व जे दिलं जातं ते अभ्यंग स्नानाला. सकाळी प्रत्येकाला लवकर उठायचं आहे. आवर्जून एक 6च्या आतमध्ये तरी नक्की उठा. आंघोळीचं जे काही पाणी असेल त्यामध्ये चिमूटभर हळद, चिमूटभर मीठ घाला, गंगाजल घाला, थोडंसं गोमूत्र घाला आणि या पाण्याने उद्याच्या दिवशी स्वच्छ पवित्र स्नान करा. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करा. आपल्या आजूबाजूला कुठेही श्री प्रभू रामांचं मंदिर असेल, रामाचं मंदिर नसेल तर मग भगवान श्रीहरी विष्णूंचं मंदिर असेल तर आवर्जून त्या मंदिरामध्ये जा. रामाच्या किंवा भगवान श्रीहरी विष्णूंच्या मंदिरामध्ये जा. तिथे जाऊन विधियुक्त जी पूजा असेल, फुलं अर्पण करणं असेल, हळदी कुंकू अर्पण करणं असेल, काहीतरी गोड असेल, तर हे सगळं छानपैकी पूजा अर्चा करा, देवाचे दर्शन घ्या, त्यानंतर घरी या. समजा मंदिर वगैरे काहीच नसेल, आपल्या घरामध्ये श्री प्रभू रामांची मूर्ती असेल, श्री प्रभू रामांचा फोटो असेल किंवा भगवान श्रीहरी विष्णूंची मूर्ती किंवा फोटो असेल, तर त्या फोटोची पूजा करता. मूर्ती असेल तर अभिषेक घाला, पंचामृताने घालू शकतात किंवा दूध आणि फक्त पाण्याने घालू शकतात. छान फुलं अर्पण करा, काहीतरी गोड त्यांच्यासमोर ठेवा. संपूर्ण घरामध्ये धूप दीप दाखवा. आपल्या संपूर्ण घरामध्ये छान धूर होईल अगरबत्तीचा, अशी अगरबत्ती लावा किंवा मग कापूर, कापरासोबत काही विशिष्ट ज्या वस्तू असतात त्या जाळा. म्हणजे घरात जेवढी पवित्रता आणता येईल तेवढी पवित्रता उद्याच्या दिवशी आणण्याचा प्रयत्न करा. उद्या रामनवमीच्या दिवशी घरात पवित्रता आली, शुद्धता आली, घरामध्ये सुख आलं तर ते वर्षभर तसंच टिकून राहील. ठीक आहे, या छोट्या मोठ्या गोष्टी करायच्या आहेत आणि त्यासोबत उद्या दिवसभरात कधीही तुम्हाला एक उपाय करायचा आहे. या उपायासाठी आपल्याला काय करायचं आहे तर एक मुठभर चणा डाळ भिजत घालायची. मुठभर चणा डाळ 2 ते 3 तास अगोदरच पाण्यामध्ये भिजत घाला आणि त्याच्यासोबत तुम्हाला एक गुळाचा खडा घ्यायचा आहे. 7 अख्ख्या हिरव्या वेलच्या घ्यायच्या आहेत. सगळ्यात पहिले काय करायचं, जी चणा डाळ आपण भिजत घातलेली आहे ती छान उकडून घ्यायची आहे. थोडी कच्ची आणि थोडी उकळलेली अशी चणा डाळ उकडून घ्यायची आहे. उकळलेल्या चणा डाळीमध्ये 7 हिरव्या वेलच्या घालायच्या आहेत आणि त्याच्यामध्ये तुम्हाला थोडासा किसून गूळ घालायचा आहे, किसलेला गूळ. आता जे मिश्रण तयार होईल हे तुम्हाला एका केळीच्या पानावर किंवा एखादी पत्रावळ असेल त्यावरती घ्यायचं आहे आणि तुम्हाला घेऊन कुठल्याही गोशाळेत जायचं आहे. गोशाळेमध्ये गेल्यानंतर, आता गोमाता किंवा गोशाळा जिथे कुठे असेल तिथे गेल्यानंतर आपल्या दोनही हातांच्या ओंजळीमध्ये हे घ्यायचं आहे. गोमातेला नमस्कार करायचा आहे, इच्छा सांगायची आहे, गोमातेचं स्मरण करायचं आहे आणि आपल्या हातांनी गोमातेला ते खाऊ घालायचं आहे. जसं ते गोमाता खाईल, तिची जीभ, तिची लाळ आपल्या हाताला स्पर्श होईल. जशी लाळ आपल्या हाताला स्पर्श होईल, तुमचं बिघडलेलं जे भाग्य इथे असेल ना ते पूर्ववत होईल. तुमचं नशीब साथ देत नसेल ते नशीब साथ द्यायला लागेल. गोमातेमध्ये 33 कोटी देवांचा असणारा जो वास असेल किंवा 33 कोटी देवांचा जो वास असतो त्याचा आशीर्वाद तुम्हाला लाभेल. आता ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट बघा, आपल्या घराच्या आजूबाजूला किंवा कुठेही जिथे हिरवा चारा असेल तर मुठभर हिरवा चारा उद्या रामनवमीच्या दिवशी तुम्ही गोमातेला खाऊ घातला तर गरिबी साथ सोडेल, गरिबी पिछा सोडेल. कितीही दरिद्रता असेल, कितीही गरिबी असेल तर त्यातून तुम्हाला मार्ग भेटेल. <clears throat> त्यानंतर उद्या रामनवमीच्या दिवशी तुम्हाला गुळाची पोळी म्हणजे थोडंसं तांदळाचं किंवा गव्हाचं जे पीठ असतं ते घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये गुळाचं पाणी घालायचं आहे. गोड पाणी जे असतं हे गुळाचं गोड पाणी घालायचं आहे. ते तुम्हाला व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि ही गोड पोळी तुम्हाला बनवायची आहे. गव्हाची किंवा कणकेची गोड पोळी बनवायची आहे आणि त्या पोळीच्या वरती एक तुम्हाला चमचाभर गाईचं तूप ठेवायचं आहे. गाईचं नसेल कुठलंही तूप ठेवलं तरीही चालेल. बघा, एक पोळी आणि त्याच्यावरती तूप.
हे घेऊन कुठल्याही गोशाळेत जर तुम्ही गेलात आणि उद्या जर रामनवमीच्या दिवशी गोड पोळी आणि तूप जर गोमातेला खाऊ घातली तर कर्जातून मुक्तता लाभते. कितीही कर्ज असेल कर्जातून मुक्तता होईल. खूप दरिद्रता असेल तर त्यातून मार्ग भेटत जाईल. जिथे जिथे पैसे थकलेले आहेत, अडलेले आहेत, तुमचा पैसा तुम्हाला पुन्हा परत मिळायला सुरुवात होईल. किंवा तुमच्या आयुष्यात बंद झालेल्या ज्या काही पैशांच्या वाटा असतील तर त्या मोकळ्या होतील. बघा, तीन उपाय सांगितलेले आहेत. एक म्हणजे चणा डाळ, गूळ आणि हिरवी वेलची. दुसरा सांगितलेला आहे हिरवा चारा आणि तिसरा सांगितलेला आहे गोड पोळी आणि तूप. तिघांपैकी एक गोष्ट तुम्ही खाऊ घालू शकता. तिघांपैकी शक्य असेल तर तुम्ही तीनही गोष्टी गोमातेला खाऊ घालू शकता. एक तरी उपाय नक्की करा. एक तरी गोष्ट उद्याच्या दिवशी आवर्जून गोमातेला खाऊ घाला. बघा, उद्याची संधी पुन्हा परत नाही आहे, त्यामुळे ही संधी अजिबात चुकू नका, घालू नका. आवर्जून उपाय करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा.